देशात 1962 नंतर प्रथमच सलग तिसऱ्यांदा कुणी पंतप्रधान. राजनाथ सिंग यांचं वक्तव्य, मोदी ठरले इंदिरा गांधी यांच्यापेक्षा वरचढ. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार, पंतप्रधान पदाची रविवारी शपथ घेणार. संध्याकाळी 6 वाजता सुरू होणार शपथविधी. नरेंद्र मोदींनी केली महत्त्वपूर्ण घोषणा, पुढील 10 वर्ष पण रालोच सरकार, मोदींची घोषणा. न थकता काम करणारे पहिले पंतप्रधान, चंद्राबाबू नायडूंनी केलं मोदींचं कौतुक. येत्या काळात मोदी अधिक फरकानं जिंकतील, खोट्या प्रचारानं जिंकले विरोधक, काँग्रेस आघाडीला नितीश यांनी सुनावलं. दिशाभूल करणारा प्रचार जनतेनं नाकारला, जो इकडे तिकडे गेल त्यांची स्थिती आता अवघड, एकनाथ शिंदे यांचं सूचक वक्तव्य. पारनेर राहुल झावरे मारहाण प्रकरण, मारहाण प्रकरणी 12 जणांविरुद्ध गुन्हा. राहुल झावरे निलेश लंकेंचे स्वीय सचिव. केंद्रीय मंत्रिमंडळात संदीपान भुमरेंची वर्णी लागण्याची शक्यता. भाजपा आणि शिवसेनेकडून भुमरेंच्या नावाची चाचपणी, कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपदी भुमरेंची वर्णी लागण्याची शक्यता. राष्ट्रवादीचे काही आमदार आमच्या संपर्कात, त्या आमदारांना 15 दिवसात निर्णय घ्यावा लागणार, रोहित पवारांचा मोठा दावा. अभिजित पानसे यांची कोकण पदवीधर मतदारसंघातून माघार. मनसेकडून अभिजित पानसेंना उमेदवारी जाहीर झाली होती.